नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत ramnavami स्पेशल महिलांसाठी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम मंदिरात वाहिला फुलांचा हार, नशिबानेच मिळतो रावांसारखा जोडीदार. रामाने केले शिवधनुष्य भंग, रावांच्या जीवनात मी झाले दंग. रामाचा बाण कृष्णाची बासरी, रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. राम झाले विजयी सीतेला स्मरून, रावांचे नाव घेते माता दुर्गेला स्मरून. राम निघाले वनवासाला, सीता आहे सोबती, रावांच्या संसारात उणीव नाही कोणती. रामासमोर लावते मी रोज तुपाचा दिवा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. राम आणि सीतेची सदैव राहो कृपादृष्टी, रावांचे नाव घेते बहरली आहे आज सारी सृष्टी. पावसाळ्यात आकाशात चमकतात विजा, रावांसोबत करते मी प्रभू राम सीतेची पूजा. रामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य, रावांसाठी मागते मी दीर्घ आयुष्य. राम सीतेसाठी केला मी गोडाचा प्रसाद, रावांचं नाव घेते असावा सदैव तुमचा आशीर्वाद. प्रभू रामाच्या पूजनाने मिळते सुख आणि समृद्धी, रावांच्या आनंदात हो सदैव वृद्धी. राम गेले वनवासाला, सीता करते नवस, रावांचे नाव घेते आज आहे रामनवमीचा दिवस. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, रावांचं नाव घेते नीट ठेवा लक्षात. प्रभू रामाच्या चरणाशी फुलाच्या राशी, रावांचं नाव घेते रामनवमीच्या दिवशी. प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी भक्त जमले खूप, रावांचा भोळा स्वभाव मला आवडतो खूप. वाल्मिकीचे रामायण, व्यासांची भगवद्गीता, राव माझे राम मी त्यांची सीता. राम मंदिरात जाऊन घेतला मी प्रसाद आणि तीर्थ, रावांच्या सहवासाशिवाय जीवन आहे व्यर्थ. रामाच्या दरबारात सत्याला स्थान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. प्रभू राम आणि सीतेसाठी केला मी गोडाचा प्रसाद, रावांचं नाव घेते सदा असावा तुमचा आशीर्वाद. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणे कसे वाटले ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.